नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज आहे 15 ऑगस्ट आणि या निमित्ताने पूर्ण देशात एक आनंदाचं व उत्साहाचं वातावरण आहे. मोठ्या उत्साहाने आपल्या देशात आज स्वतंत्रता दिवस साजरा होतोय. म्हणूनच आमच्या विवेकानंद विद्यालयात आज अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण आमच्या शाळेत जाऊया व पाहूया की कशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आमच्या शाळेत करण्यात आलेलं आहे.
अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती काय असते ही राष्ट्रभक्ती. ज्यावेळेस महाराज आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या राय, यावेळेस जमशेदजी टाटा आपल्या देशातील युवकांना रोजगार मिळावा म्हणून 3 लॉन्च केले आणि दक्षिण ध्रुवावर जाऊन पोहोचलं. त्यावेळेस भारतीय शास्त्रज्ञांचा तुम्हा आम्हाला आपल्याला जो अभिमान वाटतो ती असते राष्ट्रभक्ती. तो कचरा तुम्ही सर्व विद्यार्थी न सांगता स्वतःहून उचलतात आणि डस्टबिन पर्यंत जाऊन तो त्या ठिकाणी पोहोचवतात. आणि देश हितासाठी, देश कर्तव्यासाठी, आपल्याला देशाला अभिमान बाळगण्यासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. शेवटी मी असं म्हणेन, यानंतर आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात शालेय परिपाठाने करूया. सर्व विद्यार्थी आपल्या जागेवरती उभे राहतील.
हिंदी प्रतिज्ञा 1 2 3.
जय श्रीमान. आज 15 अगस्त के अवसर पर, स्वातंत्र्य के अवसर पर आपका विवेकानंद विद्यालय में हार्दिक स्वागत है. जय श्रीमान.
यानंतर सर्व विद्यार्थी.
हिरव्याची तर.
भारत.
जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांसाठी झाल्या पाहिजे. एक विशेष की आपल्याच वयातली मुलं ज्यावेळेस या ठिकाणी गाणं.
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए।
हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है। जो कहे
अप्रतिम असं समूह गीत या विद्यार्थी आहे. यानंतर प्राथमिक विभागातील विद्यार्थी.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा। ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। ये धरती वो जहाँ ऋषि जपते प्रभु नाम की माला, जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक बाला, और राधा एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर बांधे अपना डेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा। जहाँ गंगा जमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, जहाँ उत्तर दक्षिण पूरब पश्चिम को अमृत पिलवाए, ये अमृत पिलवाए, कहीं ये फल और फूल उगाए, केसर कहीं बिखेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा.
छान. यानंतर माध्यमिक विभागात.
स्टार्ट. झेंडा आमचा, झेंडा करी लढली समर भारत माता हिमालय हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत राहील शान. करीतो एक गगनावर जय जय भारत जय जय झेंडा आमचा.
करीतो करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.
छान, सुंदर गाणं.
अपना है दिन ये आज का, दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा।
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. अप्रतिम.
सदके मैं जावां मेरी दिल जानिया, मैं शीश झुकावां मेरी दिल जानिया, तेरे नाम जो कर जावां कम है। तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, है सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो।
ऑलिम्पिक मेडल विजेत्यांचे ते त्या खेळाडूंचे फोटो दाखवत आहेत.
मैं एक चिंगारी से जैसे जुनून तक है जाना, हर कतरा बोल रहा।
जोरदार टाळ्या.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनून तक है जाना, हर कतरा बोल रहा। मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनून तक है जाना, हर कतरा बोल रहा।
टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात. जय मातरम. जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांसाठी झाल्या पाहिजे. हे नृत्य सादर करताना मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विकास हरताळकर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय श्री भावे सर यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित संस्थेच्या वतीनं सन्मान करायचा आहे. आदरणीय डॉक्टर विकास काका यांच्याकडून पुस्तक देखील या ठिकाणी भेट त्यांना दिले जात आहे. 125 शाळांमधील समर्पित भावनेतून सेवारत अध्यापकांना हा पुरस्कार त्या ठिकाणी प्रदान केला जातो. रुपये 11,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र या पुरस्काराचं त्या ठिकाणी विवरण आहे. आदरणीय भावे सर गणिताचे एक उत्तम अध्यापक, एक उत्तम तबलावादक, एक उत्कृष्ट तंत्रज्ञ, मोत्यासारख्या अक्षरांचे धनी आणि कोरोनाचा आदरणीय सौ सुरेखा मिस्त्री मॅडम यांनी बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड 2024 या ठिकाणी मिळवला आहे. ही देखील आपल्या संपूर्ण संस्थेसाठी अभिमानाची बाब आहे. मी आदरणीय डॉक्टर अमित दादांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय सौ सुरेखा मिस्त्री मॅडम यांच्या संस्थेच्या वतीनं यथोचित सन्मान या ठिकाणी करायचा आहे. पुरस्काराचं स्वरूप या ठिकाणी 5,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र त्या ठिकाणी त्यांना मिळालंय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. त्याचबरोबर अजून एक विशेष अभिमानाची आणि आनंदाची बाब अशी की आदरणीय सुरेखा मिस्त्री मॅडम यांची CBSE तर्फे रिसोर्स पर्सन म्हणून देखील निवड झालेली आहे. ही अत्यंत विशेष बाब आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच CBSE माध्यमाच्या शाळेला भेट देऊन त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणे आणि त्यासोबत CBSEच्या मान्यतेसाठी रिकमेंडेशन त्या ठिकाणी करणे आणि त्यांची स्वीकृती मिळवण्यासाठी शिफारस देण्याचं मोठं काम आदरणीय मॅडम करतात. ही अत्यंत अभिमानाची बाब आपल्या संस्थेसाठी आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत. आपल्या समर्पण भावनेतून जर आपण जी सेवा केली, बालवाडी विभागाच्या विद्यार्थ्यांनी देखील उभं राहायचंय. इंग्रजी माध्यमाच्या प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी देखील उभं राहायचंय. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मातरम.
देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. विजय असो.
छान, सर्व विद्यार्थी खाली बसतील. इंग्रजी माध्यमाच्या बिल्डिंगच्या मागे वृक्षारोपणासाठी त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आदरणीय श्री अजय पाटील सर व
तर सर्व मित्रांनी व्हिडिओ पाहिलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर video ला लाईक, नंतर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनोज पाटील या ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.